नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या चॅनेल maha career manch मध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत नवीन भरती जाहिरात बद्दल माहिती. बँक ऑफ महाराष्ट्र भरती 2025. पदाचे नाव जनरलिस्ट अधिकारी. एकूण पदे 500. अर्जाची शेवटची तारीख 30 ऑगस्ट 2025. अधिकृत वेबसाईट bankofmaharashtra.in. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील बॅचलर डिग्री किंवा इंटिग्रेटेड ड्युअल डिग्री, किमान 60% गुणांसह. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय, दिव्यांग उमेदवारांसाठी 55% गुण आवश्यक. चार्टर्ड अकाउंटंट पात्रता असलेले उमेदवारही अर्ज करू शकतात. मान्यताप्राप्त विद्यापीठ किंवा संस्थेतून शिक्षण असणे आवश्यक आहे. अनुभव पदव्युत्तर पात्रतेनंतर किमान 3 वर्षांचा अधिकारी म्हणून अनुभव आवश्यक. हा अनुभव कोणत्याही अनुसूचित सार्वजनिक क्षेत्रातील बँक किंवा अनुसूचित खाजगी क्षेत्रातील बँकेत असावा. क्रेडिट संबंधित काम, शाखा प्रमुख किंवा इन्चार्ज अनुभव असलेल्यांना प्राधान्य दिले जाईल. वयोमर्यादा 22 ते 35 वर्षे. अर्ज शुल्क अनारक्षित, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व इतर मागासवर्गीयसाठी 1180 रुपये. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, दिव्यांगसाठी 118 रुपये. वेतनश्रेणी 64,820 रुपये ते 93,360 रुपये. आकर्षक वेतनश्रेणी आणि प्रमोशनची उत्तम संधी. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा. दिलेल्या लिंकवर जाऊन अर्ज भरावा. आवश्यक कागदपत्रे जोडावीत आणि 30 ऑगस्ट 2025 पर्यंत सबमिट करावा. अधिक माहितीसाठी मूळ जाहिरात PDF वाचावी. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनेल maha career manchला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील भरती अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद.